Good morning. तर आज आमचा म्हणजे लास्टचा दिवस आहे जगन्नाथपुरी आणि आज थोडा म्हणजे फिरायचा आणि त्याच्यानंतर 9ची ट्रेन आहे आमची.
असू दे, असू दे, चला. हा?
आणि आज 9ची ट्रेन आहे बरं आपली.
चला.
आणि नाश्ता करून घेऊया. नाश्ता आहे बरं. छोले भटुरे. छोले भटुरे. बोल. का बघू शकता, आतमध्ये टोनकावरा काला येतं ना, बाहेर पण जरा बरा दिसतं, कारण की इकडं ऊन जाम पडतं म्हणून सगळी काली झाली आहे. आणि आज आम्ही जगन्नाथपुरीच्या निघू आणि इथं मज्जा केली, जाम जाम रील्स बनवल्या मस्त. आता अजून 2-3 पॉईंट बाकी आहे ना, तिथं जायचं, मग तिथं डायरेक्ट स्टेशन. पारूचा बर्थडे आणि केक बघा.
Happy birthday to you.
Happy birthday.
नंतर दिला
और हमारे भाषा साथ नहीं रहेंगे, थोड़ा रामचंद्र जी को याद कर लेंगे। जैसे रामचंद्र जी ने 14 साल के लिए वनवास गए थे, ठीक उसी तरह आप लोगों को 14 घंटा वनवास करना पड़ेगा, क्योंकि ये कोई छोटा मोटा पार्क नहीं है आप लोग जाएंगे घूम कर आ जाएंगे। बहुत बड़ा जंगल है और उस जंगल का नाम है चंदोका अभयारण्य। नंदन कानन जिस जंगल के अंदर बनाया गया है उस जंगल का नाम है चंदोका अभयारण्य। और उस चंदोका अभयारण्य के अंदर
इथं मंदिरात आले, माहित नाही कोणतं मंदिर. गाईडला विचारायला लागेल तेव्हा तो सांगेल. पण मंदिर मस्त.
फोटो काढ ना बाई.
गौतम बुद्धाचं मंदिर आहे आणि वरतून व्ह्यू बघा, मस्त मंदिर. थोडा म्हणजे आम्ही गोल फिरता इथं. आणि यांचा नवरा बायकोचा फोटोशूटच नाही खपत, नुसता फोटोशूट. तर डोले घेतल्यान तुम्ही, हे बघ कोणते डोले घेतल्यान.
काय
पाया पडून आलो वर्षा आणि आता नेक्स्ट डेस्टिनेशनवर जाऊ. इथं टाइमपास करायचा नाही तरी. का व्हिडिओ पण नाही काढून देत. येरेचा बाजार, येऱ्याचा बाजार आहे इथं सगळं. मी काजूंची शॉपिंग करत घेतले. हे बघ. काजू घेत नाही ना, काही नाही नुसती. आम्ही लिंगराज मंदिरला आलोय, हे बघा.
मॅचिंग केले काल.
ब्लॅक अँड ब्लॅक.
हा, काल मम्मी संचेश
यांची बर्थडे गर्ल आज.
मम्मी संचेश मॅचिंग केली ती, आज आमच्याशी मॅचिंग केली भाऊने.
चालेल.
आणि बर्थडे गर्ल आहे बघ. Happy birthday.
Thank you.
चला जा. गाईज, लिंगराजचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललो दुसरीकडे. कुठं आता? जंगलात, जंगला
काय माहिती या जंगल सफारी असंच काहीतरी आहे.
जंगल सफारीला चालले तर चला जाऊ.
चाललोय आम्ही.
आज दोन मंदिरांना दर्शन घेतला. एक होता गौतम बुद्ध.
इथं ना काही नुसता पैसे करायची कामात, दुसरा काही नाही.
हो, आतमध्ये
टिकली लावायचं पण पैसे म्हणतात ती लोक. जर कोण येत असेल ना तर प्लीज
आतमध्ये कोण पण नाही नेऊन देत ना, नुसतं टाटल्या मांडून ठेवल्या आणि पैशांसाठी.
आवून दे, आवून दे मंदिर जरा. इथं 50 मंदिर असतील तर त्याने जर पैसे 50 टाकले ना, पैसे कुठे टाकायचं?
हो, आणि या मंदिरमध्ये ना 108 शिवलिंग आहेत. फोटो करत फोटो खपतच नाही आई संच. द्रोणागिरी पर्वत आणि बघा जाम मोठा. चढता चढता नको जीव झाला, कारण की एकदम असं सरळ आहे ना म्हणून.
चालतं बघ कशी.
चला चला, पुढे पण बघायचं. स्मित, चल, चला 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 चल.
येऱ्यांचा बाजार. कोणच्या हिजे?
पहिले मिरची.
तीखा लगा है लगा.
गायक.
घे पारूची.
काय कर खात कशी?
मी काय म्हणतो पारू, तू सॉरी बोलता का नाही?
नाही बोलणार.
बोलायला पाहिजे तुझी सॉरी.
बिलकुल नाही बोलणार.
कुछ भी हो जाए, आज तो सॉरी नहीं.
मा बाबा आता मा
कपल्यावर दे.
मग आता आम्ही पण बघतो सिद्ध सॉरी कशी बोलतो.
नसून दे, बोलून दे.
प्लस माझ्या पायावर.
काय ग?
हा मावशी.
तो भरभग जा हर्षन ना मग माझी जावले पायापर.
आजकाल डिजिटल आहे गे, कॅमेरा तुम्हाला बघ. ओके, हे बघ. ओके मध्ये सगळं काम.
काय वाटतो पुरीला बाय बाय करून?
बाय बाय करून म्हणजे देव बाप्पाचं दर्शन घेऊन आनंद भरपूर आहे.
दोन वेळा.
पण प्रवास तेवढी थकले हो. तर बोलूच पाहिजे.
आता झोपा.
अरे झोपून देत नाही. या आमच्या मंडळाच्या पोरी मीठ मिरच्या भरवतात. काय करायचं यांचं?
काय नाही करायचा. लास्ट.
स्टेशन birthday celebrate.
बेस्टीचा birthday, बेस्टीचा birthday, happy birthday guys. बेस्टीचा birthday आमच्या या सेलिब्रेट करायला.
आणि आम्ही स्टेशनवर birthday
सगळे गावची लोक येती, बर्थडे काय करीती, नाचती गो नाचती गो.
सिंगर लक्षात शिकवले आलेले आहे. सोन्याचा ताज बनवले सेलिब्रेट केले. आणि इकडे बघा, तिला अक्का मागून ठेवले. आणि आता आम्ही जिथं म्हणजे आमची गाडी येणार आहे तिथं चाललो.